विदर्भातील पहिल्या टप्प्याचे निवडणूक 19 एप्रिलला पार पडले. आता विदर्भातीलच दुसऱ्या टप्प्याचं निवडणूक 26 एप्रिलला होणार आहे. 26 एप्रिल च्या निवडणुकीकरिता Wardha मतदारसंघाचे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार रामदासजी तड़स माझ्यासोबत आहे. सर, तुमचं स्वागत आहे. यावेळेस जे निवडणूक आपण बघतो आहे पूर्ण संपूर्ण देशामध्ये, अबकी बार 400 पार, तुम्ही काय सांगाल?
काल या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्रजी मोदी यांचं माझ्या प्रचारासाठी तळेगाव श्यामजी पंथी येथे आले होते आणि अफाट जनसमुदाय
बिलकुल.
त्यांचं भाषण ऐकण्याकरिता उपस्थित होता. फार त्यांनी जे मुद्दे घेतले ते मुद्दे माझ्या लोकसभा मतदारसंघातले मुद्दे होते आणि येणाऱ्या काळात जे मुद्दे घेतले ते काम सुद्धा पूर्ण होणार आहे. त्याचप्रमाणे उद्याला सेलू येथे या देशाचे परिवहन मंत्री नितीनजी गडकरी हे सायंकाळी 6 वाजता माझ्या उमेदवारीच्या प्रचारासाठी येत आहे. त्याचप्रमाणे या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे आर्वी येथे राष्ट्रवादी काँग्रेसने एक सभा घेतली, ती माझ्या प्रचारासाठी सभा घेतली. त्या प्रचारासाठी सुद्धा 5 वाजता त्या ठिकाणी जनतेला संबोधित करणार आहे. आज पूर्ण परिस्थिती पाहिली तर यशाचा शिखर गाठण्याची आणि मागच्या वेळेसपेक्षा जास्त मतांना निवडून येण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. आणि जनता हेच म्हणते, वरही मोदी साहेब एक हाती सत्ता मिळवणार आणि एक हाती सत्ता केंद्रात असल्यावर या लोकसभा मतदारसंघात दुसऱ्याला मतदान विकासापासून आपण दूर जाऊ म्हणून भारतीय जनता पक्षालाच या ठिकाणी मतदान करायचं आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीला तिसऱ्यांदा प्रधानमंत्री म्हणून जो विकास या भागातला आहे तो पुन्हा जास्त प्रमाणात करायचा.
नक्कीच तुमची सुद्धा यावेळेस हॅट्रिक होईल असं वाटतं.
मी सुद्धा तिसऱ्यांदा या ठिकाणी उभा आहे आणि मला पूर्ण खात्री आहे की मी तिसऱ्यांदा पुन्हा निवडून,
मागच्या वर्षीपेक्षा यावर्षी लीड काय राहणार आहे?
म्हणजे 2 लाखाच्या वर यावेळेस लीड राहणार आहे. आणि कारण 10 वर्षात केलेले कामं या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या देशासाठी केलेले कामं, माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये केलेले कामं, याचा विकासाचा अजेंडा घेऊन आम्ही जनतेसमोर जातो.
नक्की 10 वर्षामध्ये जे तुम्ही कामं केलेले आहे Wardha लोकसभा मतदारसंघामध्ये, ते थोडं दर्शकांना सांगा, काय कामं केले आहे, म्हणजे ठोस कामं असे.
60 वर्षाच्या कार्यकालामध्ये या लोकसभा मतदारसंघामध्ये 160 किलोमीटर फक्त नॅशनल हायवे रोड होते. किती? 60 वर्षाच्या कार्यकालात. 2014 ते 2024 पर्यंत या 10 वर्षाच्या कार्यकालामध्ये 580 किलोमीटर नॅशनल हायवे रोड केले. पहिले एक नॅशनल हायवे रोड होता, आता 14 नॅशनल हायवे रोड माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये झाले. लॉजिस्टिक पार्क, हजारो स्टुडंट त्या ठिकाणी विद्यार्थी, त्यांना रोजगार मिळणार आहे. हे शिंदीला आपण उद्घाटन केलं, ट्रेन सुद्धा आली, त्या ठिकाणी कंटेनरचा सुरुवात झाली आणि त्याची पुन्हा वाढ करण्याकरता या देशाचे परिवहन मंत्री नितीनजी गडकरी यांच्या माध्यमातून ती सुरुवात झाली. त्याच प्रमाणात Wardha नांदेड ही जे लाईन 2009 मध्ये सुरुवात झाली होती आणि ठप्प झालं होतं काम, 2024 मध्ये पहिला टप्पा चालू झाला आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी Wardha कळंब या रेल्वेला हिरवी झेंडी दाखवली. Wardha बल्लारशाह तिसरी लाईन पूर्ण झाली, Wardha बल्लारशाह चौथी लाईन पूर्ण झाली. जे अंडरपास होते या लोकसभा मतदारसंघात 27 अंडरपास आपण केले. ब्रिजचं काम ते हिंगणघाट असो, शिंदी असो, Wardha असो, फुलगाव आणि त्यानंतर चांदूर रेल्वे या ठिकाणचे ब्रिजचे कामं सुद्धा पूर्णत्वास आलेले आहे. त्याच प्रमाणात देशात 2 विद्यापीठ फक्त Wardha लोकसभा मतदारसंघामध्येच आहे, जे एक महात्मा गांधी हिंदी विश्वविद्यालय, दुसरं चक्रधर स्वामींनी या मराठीला सुरुवात केली, मराठीचं वाङ्मय त्यांच्या माध्यमातून झालं होतं. त्या चक्रधर स्वामीला त्यांचं नाव मराठीच्या माध्यमातून मराठी विश्वविद्यापीठ रिद्धपूरला होऊन राहिलं, त्याला सुरुवात सुद्धा झाली, तिथं रेल्वे स्टेशन नवीन होऊन राहिलं. असे अनेक कामं, पासपोर्ट फक्त नागपूरशिवाय दुसरीकडे मिळत नव्हता, तो वर्धेला आपण सुरुवात केली. असे अनेक कामं या मतदारसंघात झाली. जलजीवन मिशनच्या माध्यमातून माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ 2500 घराला त्या गावात पाणी गेलं. पाण्यानंतर पाईपलाईन, पाईप टाकी आणि घरापर्यंत पाणी पोहोचण्याचं काम जलजीवन मिशनच्या माध्यमातून केलं. ज्या नगरपालिका आहे, ज्या अमृत योजनेमध्ये आपण सुरुवात केली, ते मग Wardha असो, शिंदी असो, हिंगणघाट असो, देवळी असो, चांदूर रेल्वे असो, गडचिरोली आपला चांदूर रेल्वे असो, त्यानंतर शेळघाट असो किंवा मोर्शी असो, धामणगाव, चांदूर रेल्वे असे अनेक गाव नगरपालिकेचे काम आहे, त्या ठिकाणी अमृत
नक्की. आज सर आम्ही Wardha लोकसभा मतदारमधलं म्हणजे शहरामधलं आम्ही आज नागरिकांच्या प्रतिक्रिया आम्ही नोंदवून घेतलेल्या आहे आणि विशेष करून विद्यार्थ्यांची एक मागणी होती की Wardha जिल्ह्यामध्ये बसेसची कमतरता आहे, कारण खेड्यावरून विद्यार्थी शहरात येतात आणि त्यांना 3-3 घंटे इथे बसावं लागतं अशी ते विद्यार्थी सांगत होते. या संदर्भात थोडं आता येणाऱ्या पुढच्या 5 वर्षामध्ये काही बसेसची व्यवस्था तुमच्याकडून होईल का, ताकी आपल्या Wardha जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांना त्रास होणार नाही?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडे ते काम येते आणि आमचे आमदार तसे सक्षम आहे आणि लवकरात आता नवीन बसेस सुद्धा महाराष्ट्र गव्हर्नमेंट देणार आहे आणि विद्यार्थ्यांची सोय होईल.
आणि दुसरीकडे आपण बघतो आहे देशामध्ये जे आहे एक नेरेटिव्ह फैलवल्या जात आहे की भारतीय संविधानाला धोका आहे. जर समजा 400 पार जर झालं तर भारतीय संविधानाला धोका आहे, भारतीय संविधान बदलल्या जाईल असं वारंवार विरोधकाकडून बोलल्या जातं. तुम्हाला काय वाटतं? तुम्ही 10 वर्ष लोकसभेचे सांसद राहिलेले आहे, तुम्हाला काय वाटते एकंदरीतच, का खरोखर म्हणजे ही जी विरोधकाकडून जे अफवा फैलवत आहे काय म्हणजे योग्य वाटते?
जेव्हा जेव्हा या देशात निवडणुका होते तेव्हा तेव्हा विरोधकाजवळ एकच हत्यार राहते, ते संविधानाचं. विकासाबद्दल काही बोलत नाही, विकासाबद्दल एक शब्दही बोलत नाही की या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये जो विकास केला तो 60 वर्षाच्या कार्यकालामध्ये काँग्रेस पक्षानं केला नाही. संविधानाचा प्रश्न येते, निवडणुका आल्या का संविधान यांचं चालू होते. मला त्यांना हे विचारायचं आहे, या देशाला स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर भारत आणि पाकिस्तान अलग अलग झाला आणि काश्मीर हा भारतामध्ये द्यायचा की पाकिस्तानमध्ये जायचा, ज्यास वाद निर्माण झाला, जवाहरलाल नेहरू आणि श्यामाप्रसाद मुखर्जीमध्ये वाद निर्माण झाला, त्यावेळेस 370चं कलम काश्मीरमध्ये लावलं. त्या ठिकाणी 2 निशान, 2 प्रधान, 2 संविधान, म्हणजे अखंड भारताचं संविधान हे काँग्रेसनं अलग अलग करून टाकलं. परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी 370 कलम काढून हा देश अखंड ठेवण्याचं काम आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान लिहिलं त्या संविधानाला संविधान पूर्ण करण्याचं काम हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं. ते काँग्रेस पक्ष करू शकले नाही, त्यांनी भारत देश तोडाचं काम केलं आणि अखंड भारत राहावा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्वप्न पूर्ण करण्याचं काम हे देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी केलं.
निश्चितच संसदेला काही असा अधिकार आहे की संसद संविधानाचा एक मसुदा पूर्ण ढाचा ढाचा बदलून असंच काही संसदेला असा अधिकार आहे का? म्हणजे दर्शकांना कळलं पाहिजे.
संविधाना हे बदलण्याचा अधिकार कोणालाच नाही आहे आणि कोणी बदलूही शकत नाही. विरोधकाजवळ नेहमीप्रमाणे हत्यार हेच राहते का संविधान बदलणार आहे. आणि या देशाला 75 वर्ष झाली, 10 वर्षापासून एक हाती सत्ता भारतीय जनता पक्षाच्या हाती आहे. मग तेव्हा संविधान बदलवलं असतं, पण संविधान कधीही बदलत नसते. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना लिहिलेलं हे संविधान जगाच्या पाठीवर सर्वात मोठं संविधान आहे. हे कधीही कोणी बदलू शकत नाही. विरोधकाजवळ दुसरं काही नाही, विकासाचा अजेंडा नाही आणि म्हणून संविधानाचं नाव घ्यायचं, समोर जायचं आणि जनता ओळखून आहे, जनतेला माहीत आहे का यांच्याजवळ दुसरं काही नाही. 60 वर्षात यांनी काही केलं नाही, 370 कलम काढू शकलं नाही. 40 वर्ष त्यांच्याजवळ एकाची सत्ता होती, पण साधं 370 कलम काढू शकलं नाही. त्यांना संविधानावर बोलायचा अधिकारच नाही.
निश्चितच 26 तारखेला आता मतदान आहे. आपल्या लोकसभा मतदारसंघातील मतदारांना तुम्ही काय आवाहन करणार?
या देशाचे यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं एक स्वप्न आहे, हा देश तिसरी अर्थव्यवस्था व्हावी. ज्याप्रमाणे आज अमेरिका एक पहिल्या नंबरची अर्थव्यवस्था आहे, तिथला शेतकरी असो, शेतमजूर असो, विद्यार्थी असो, एक श्रीमंत देश म्हणून आपण पाहतो. आणि या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं सुद्धा स्वप्न आहे का हा देश तिसऱ्या अर्थव्यवस्थेमध्ये यायला पाहिजे. जो 2014च्या अगोदर 11व्या क्रमांकावर होता, आज 5व्या क्रमांकावर आहे. कोरोनाचं सावट असून सुद्धा अनेक देश डबघाईस आले होते, परंतु या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदींनी हा देश सुरक्षित ठेवण्याकरता सातत्याने प्रयत्न केला. आज विश्वगुरु बनावा हा देश आणि तिसरी अर्थव्यवस्था व्हावी, एक स्वप्न या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीचं आहे. या देशाचे 140 करोड जनते हे स्वप्न त्यांचं पूर्ण करण आणि तिसऱ्यांदा पुन्हा या देशाचे प्रधानमंत्री, पुन्हा तिसऱ्यांदा प्रधानमंत्री.
तुम्ही पण तिसऱ्यांदा?
मी सुद्धा तिसऱ्यांदा नरेंद्र मोदीला प्रधानमंत्री बनवण्याकरता, हात उंच करण्याकरता त्या ठिकाणी संसदेमध्ये जाणार आहे.
तर नक्कीच सर, हे होते माझ्यासोबत भारतीय जनता पार्टीचे Wardha लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार रामदासजी तड़स. ते आता तिसऱ्यांदा हॅट्रिक बनवणार आहे असं त्यांनी सांगितलं. आणि एकंदरीत संविधानाविषयी त्यांनी सांगितलं आहे की संविधान हे कोणी बदलू शकणार नाही आणि संविधान बदलणार नाही, एवढी ग्वाही मात्र रामदास तड़स साहेबांनी दिली आहे. बघत राहा WH news. धन्यवाद, नमस्कार.